मी एक रात्री पोस्ट वाचली, वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर लिहिलेली आहे आणि वाल्मिक अण्णा कराड जनतेची कशी सेवा करतात, जनतेला किती मदत करतात, वाल्मिक अण्णा कराड हे दोषी आस नाहीतच, ही ह्या विषयावरची पोस्ट आहे. तर मी तुम्हाला पहिलं ती वाचून दाखवते आणि त्यामधले फक्त मुद्दे कॅच करा, ती मुद्दे तुम्हाला सांगते मी. ही पोस्ट आहे ती अजय पाटील या व्यक्तीनं फेसबुकला टाकलेली पोस्ट आहे. तर ती पोस्ट अशी आहे, सहसा कधी एवढी मोठी पोस्ट मी लिहित नाही, पण एका सज्जन माणसाला, सज्जन माणसाला बरं का, एका सज्जन माणसाला विनाकारण दिल्या जाणाऱ्या त्रासामुळे आज लेखणी उचलतोय. तर थोर समाज सुधारक वाल्मिक कराड यांना आज चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी देण्यात आली. खरं तर न्यायालयाने त्यांना कोठडी द्यावी एवढी न्यायालयाची लायकी नाही. तर ह्या व्यक्तीचं असं म्हणणं आहे बरं का, न्यायालयाची सुद्धा वाल्मिक कराडांना यांच्या एवढी लायकी नाही. तर स्वतःच्या लायकी बाहेर केलेली कोणतीही गोष्ट घातक असते हे न्यायालयाला लवकरच समजेल, यात तीळ मात्रही शंका नाही. समाजाची सुधारणा करताना वाल्मिक अण्णांनी सुरुवात सगळ्यात आधी स्वतःच्या आठ मित्रांच्या बायकोपासून केली. विचार करा, स्वतःचे मित्र म्हणतायत हे महाशय, स्वतःच्या मित्रांच्या आठ बायकांपासून केली. या आठही महिलांच्या बँक खात्यात प्रत्येक महिन्याला शेवटी एक ठराविक रक्कम टाकून अण्णा या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यात मदत करत होते. मला ह्यामध्ये एक प्रश्न पडला की वाल्मिक अण्णाने मित्राच्याच बायकांच्या अकाउंटला, आठ मित्राच्याच बायकाच्या अकाउंटला का पैसे टाकत होते? समाजामध्ये भरपूर गोरगरीब लोक आहेत की ते आज खायला पण मुश्किल होते त्यांना घरात, अशा कोणत्या लोकांना का नाही टाकलं, मित्राच्याच बायकांना का? त्याला पुढं बघू. आणि असे प्रश्न मलाच नाही, समाजालाही पडू शकतात. काही ठराविक राजकीय पक्षात कार्यरत असणाऱ्या आर्थिकदृष्ट्या सक्षम महिलांना ताकद देण्याचं कामही अण्णांनी अगदी चोखपणे केलं. आपल्या समाजातील लोकांना आपली गाई गुरे चारता यावीत यासाठी अण्णांनी शेकडो एकर जमीन विकत घेतल्या. शेकडो एकर बरं का, काय पाच पन्नास एकर नाही, शेकडो एकर जमीन अण्णांनी विकत घेतल्या. परत पुणे या शहरी ठिकाणी आपल्या समाजातील लोकांना राहण्याची सोय व्हावी म्हणून अनेक ठिकाणी फ्लॅट्स विकत घेतले. आपल्या समाजाने स्वतःला मागास समजू नये म्हणून पुण्यातील अतिशय महागड्या अपार्टमेंटमध्ये, एक लक्ष करा, अतिशय महागड्या अपार्टमेंटमध्ये पूर्ण फ्लोअर कोट्यावधी रुपये खर्च करून विकत घेतला. कोट्यावधी रुपये खर्च करून विकत घेतला. परत एकदा लक्षात घ्या, कोट्यावधी रुपये खर्च करून विकत घेतला. म्हणजे तेवढी जमीन घेऊन पण बरं का, तेवढी जमीन घेऊन पण कोट्यावधी रुपये खर्च करून प्लॉटही विकत घेतले. आता समाजातील लोकांना राहायला चांगली घरं असावीत म्हणून न चुकता रोजच्या रोज तीनशे टिप्पर वाळू काढली. किती? तीनशे टिप्पर वाळू काढली. सांगायला लागलो तर दिवस कमी पडेल एवढं समाज उपयोगी काम आजपर्यंत अण्णांनी केलं आहे. आता ह्या कार्याला समाज उपयोगी कार्य म्हणतात का? दानधर्म म्हणजे इतरांच्या नावावर घेऊन देणं. दानधर्म किंवा समाजासाठी म्हणजे समाजाला मदत करणं की स्वतःच्या नावावर घेणं याला समाजकार्य म्हणत नाहीत, पण तरी पण हरकत नाही, आपण पुढे बोलूच. धनंजय मुंडे आणि महायुती सरकारने आत्ता तरी शहाणं व्हावं आणि अण्णाला लवकरात लवकर थाटात बरं का तुरुंगाच्या बाहेर सोडावं, नाहीतर होणाऱ्या परिणामांना समोर जाण्याची तयारी ठेवावी, असं ह्या अजय पाटील यांचं म्हणणं आहे. तर ह्या अजय पाटील याचं म्हणणं आहे की अण्णांना थाटामाटात बाहेर काढावं. आता थाटामाटात म्हणजे कसं, बँड बाजा लावायचा, डीजे लावायचा का महिलांना आरतीचं ताट घेऊन ववाळायला सांगायचं की हे दुसरं महायुद्ध लढून आलेले अण्णा आहेत, त्यांना बाहेर काढायचं. असो, आता अण्णांनी कोट्यावधी जमिनी घेतल्या, कोट्यावधी रुपयाचे पुण्यामध्ये प्लॉट घेतले, ह्या व्यक्तीचं म्हणणं आहेच. पण मला एक प्रश्न पडला ह्यावर बरं का. तुम्हाला माहिती आहे, वाल्मिकांना हे मुंडे साहेबांच्या मुल म्हणजे लेकरांना शाळेत सोडायचं काम करत होते, म्हणजे मदतनीसचं काम करत होते. आणि एवढं दहा पंधरा वर्षामध्ये ह्यांना अशी कुठली लॉटरी लागली की कोट्यवधी एकर जमीन विकत घ्यायले, कोट्यवधीचे पुण्यामध्ये प्लॉट घ्यायले. माणसानं चांगल्या मार्गाने किती जरी मेहनत केली तरी जास्तीत जास्त दोन चार एकर जमीन ही पंधरा वर्षात तो कमवू शकेल, तेवढी सुद्धा होणार नाही. कारण हा साधारण व्यक्ती होता. आपल्या मुंडे साहेबांच्या खरंच मानलं राव गोपीनाथ मुंडे साहेबांना, अक्षरशः काळजाला हृदयाला वेज पडतात की आज गोपीनाथ मुंडे साहेब आपलेत नाहीत म्हणले नंतर. गोपीनाथ मुंडे साहेब होते ना तोपर्यंत सगळं व्यवस्थित होतं. आणि ह्याच गोपीनाथ मुंडे साहेबांच्या लेकरांना शाळेमध्ये सोडायचं काम हे वाल्मिकांना करत होते, म्हणजे मदत मदतनीस म्हणून काम करत होते. तर वाल्मिकांनाकडं अशी कोणती लॉटरी लागली की वाल्मिकांना कोट्यावधी रुपयांचं विकत घेऊ शकायले? आणि हा प्रश्न मलाच नाही तर अजय पाटील साहेब, मला वाटतं सगळ्या समाजाला पण हा प्रश्न पडतच असेल.
की आणि सगळ्यात वाईट वाटायची गोष्ट म्हणजे त्या वाल्मिक अण्णाच्या आईला, मातोश्रीला हे माहीत असेल की गोपीनाथ मुंडे साहेबांच्या लेकरांना सोडायचं शेव सेविकेचं काम, सेवकचं काम करणारा व्यक्ती तुमचा मुलगा आज इतकाली सोनं नाणं. अहो, तुमचे व्हिडिओ लोक तुमचे फोटो झूम करून बघत आहेत, तुमच्या हातामधल्या पाटल्या, सोनं नाणं. आपल्या पोराकडं कोट्यावधीची प्रॉपर्टी कुठून येते? पोरांकडं महागड्या, माझ्या असं कानावर आलं की तुमच्याकडं दहा पंधरा महागड्या महागड्या वीस बावीस लाखाच्या गाड्या आहेत, इतकाली जमिनी आहेत. मग इतकं सगळं येतं कुठून हे तुम्ही एकदा तुमच्या मुलाला विचारलं नाही का? जर त्याच वेळेला तुम्ही तुमच्या मुलाला विचारून आपल्या मुलाला जर सांगितलं असतं की बाबा, चुकीच्या मार्गानं आणलेला एक रुपया पण आम्हाला घरात नको. आत्ता जसं तुम्ही आंदोलनाला बसले, ठिय्या आंदोलनाला अन्न पाणी सोडलं, त्याच वेळेस तुमचा मुलगा चुकीच्या मार्गाला जात असताना तुम्ही अन्न पाणी सोडलं असतं तर कदाचित आज ही वेळ तुमच्यावर आली नसती. कारण आपला मुलगा काय करतो हे आपल्या आईशिवाय कुणालाच चांगलं माहीत नसतं. आता मी म्हणत नाही की वाल्मिकांना खरंच चुकीचे आहेत किंवा त्यांनी लुटलं लुबाडलं, पण हे जी शंकेचं भूत असतं ते प्रत्येकाच्या डोक्यात असतंच, त्यामुळं फक्त मी बोलत आहे.
ह्याच वाल्मिक कराडच्या आईला उद्देशून दुसरी एक पोस्ट आहे, ती पोस्ट टाकलेली आहे फेसबुकला, होय मी कट्टर मराठावादी. तर त्या व्यक्तींनी असं पोस्टमध्ये सांगितलं की या आईचा वाल्मिक अवैध मार्गाने प्रचंड गबाड गोळा करताना जेव्हा अमानुष हत्याकांड घडवून इतरांच्या आयांना विधवा करीत होता, कोणावर अन्याय अत्याचार करीत होता, तर कोणाचे मुडदे पाडून लेकरं पोरके करीत होता आणि गोरगरिबांचे संसार रस्त्यावर आणत होता. आपला वाल्मिक नक्की किती ठिकाणी संसार थाटतो, नंगा नाच करीत कुठून कुठून कोणत्या मार्गाने माया जमवतो हे काहीच का दिसत नसेल या आईला? भाबडी आई, इतरांचे लाख मेले तरी चालतील, या आईचा वाल्मिक सही सलामत सुटला पाहिजे. आई, बायको आणि पाळलेले कुत्रे कुणीही कितीही अकांड तांडव करा, आत्ता पापाचे घडे भरलेत, हिशोब तर होणारच.
अशा प्रकारच्या ह्या दोन्ही पोस्ट आहेत. एक आहे वाल्मिक कराडांना यांच्या साईटकडून, तर दुसरी आहे त्यांच्या आईला विचारलेले प्रश्न किंवा त्यांच्या विरोधातली. तर मी जनतेला विचारते की या दोन्ही पोस्टवर तुमचं काय म्हणणं आहे आणि दोन्हीमधली कोणती पोस्ट योग्य आहे हे नक्कीच सांगा.